आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आंतर महाविद्यालयीन मुलांच्या हँडबॉल स्पर्धेत हडपसर येथील अण्णासाहेब मगर विद्यालयाचा दणदणीत विजय. नुकत्याच ओतूर येथे संपन्न झालेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे तसेच पुणे जिल्हा विभागीय क्रीडा समिती अंतर्गत पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालय ओतूर आयोजित आंतर महाविद्यालयीन मुलांच्या हँडबॉल स्पर्धेमध्ये अंतिम सामन्यात हडपसर संघाने प्रथम क्रमांक मिळवून विजय संपादित केला. द्वितीय क्रमांक कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय वाकण यांनी तर तृतीय क्रमांक प्राध्यापक रामकृष्ण मोरे महाविद्यालय आकुर्डी या शाखेने या संपादन करून ही स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न केली. या स्पर्धेसाठी पंच म्हणून अनिल बडे, मिलिंद थोरात, संतोष पाचगणे, ज्ञानेश्वर चिमटे, प्रतीक पानसरे, धनंजय खिलारे यांनी पंच म्हणून काम पाहिले. या स्पर्धांचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र अवघडे, अध्यक्ष पुणे जिल्हा विभागीय क्रीडा समिती, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर रमेश शिरसाट, डॉक्टर कल्याण सोनवणे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक अमृत बनसोडे व क्रीडा विभागीय समितीचे कार्याध्यक्ष, महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर उमेशराज पणेरू, प्रशासकीय सेवक मिलिंद ढगे, उत्तमराव कारभळ, सतीश दांगट, हरिश्चंद्र वैद्य आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सुमारे एकूण दहा महाविद्यालयांनी या हँडबॉल स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला होता.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.